नमस्कार मित्रांनो, आपल्या मागच्या व्हिडिओला जसं तुम्ही सगळ्यांना प्रेम दिलं ना, कमीत कमी 2 मिलियनच्या वरती आपल्या त्या व्हिडिओजला व्ह्यूज गेलेले आहेत आणि खरंच तुमचे मनापासून आभार आहे, तुम्ही तो एवढा व्हिडिओ बघितला, एवढा व्हायरल झाला. त्यानंतरला आता आपण बऱ्याच जण कमेंट करताय की आम्हाला आता लेटेस्टच्या काही जे नवीन गाड्या असतील त्या नवीन गाड्या दाखवा आणि काय किंमत असेल, आम्हाला केवढ्यापर्यंत परवडन, अशा सगळ्या गाड्या तुम्हाला दाखवणार आहे आपल्याकडं. सर, तुमचं नाव काय?
शोएब खान, जय महाराष्ट्र वाहन बाजार.
हा, तर सोएब खान भाऊ आहे आपल्यासोबत आणि ते त्यांच्याकडे बराचसा स्टॉक आहे आणि मला वाटतं ह्या बाजारामधला सगळ्यात जास्त स्टॉक ह्या इथं यांचा असतो आणि मागच्या वेळेस पण त्यांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला होता. यावेळेस पण त्यांच्याकडे काही नवीन गाड्या आलेल्या आहेत, त्या ते तुम्हाला दाखवणार आहे आणि ते आपण बघूया. आपल्याला तुम्हाला जर कधी परवडलं तुम्ही इथे नक्की घेऊ शकता. चला भाऊ, आम्हाला चांगल्यातल्या चांगल्या गाड्या दाखवा आपल्या आणि आपल्या कस्टमरला परवडन अशा पद्धतीच्या गाड्या दाखवा.
एकदम बेस्ट गाड्या दाखवू तुम्हाला, एकदम कमी किमतीत चांगला माल. ही 2017ची ॲक्टिवा 4G आहे. हिचं ऑफर आहे 57,000 रुपये, पण बाजारात आल्यानंतर तुम्हाला आम्ही कमीत कमी भावामध्ये करून देऊ. 48,000 फायनल होऊन जाईल ही गाडी. त्यानंतर 2019ची 5G आहे, ॲक्टिवा 5G golden कलरमध्ये, फर्स्ट ओनर गाडी आहे 2019ची. ही तुम्हाला जे आहे हिचा ऑफर 68,000 आहे, 68,000 रुपये. बाजारात आल्यानंतर तुम्हाला 62,000मध्ये गाडी होऊन जाईल. 2021ची डिओ आहे, डिओ आहे, 2021ची डिओ गाडी आहे. सांगायची 70,000 रुपये ऑफर आहे, तुम्हाला 62,000पर्यंत भेटून जाईल ही बी गाडी. त्यानंतर ही 2016ची डिओ आहे, इथे सांगायचे 55,000 रुपये आहे, तुम्हाला 45,000 रुपये फायनल भेटून जाईल गाडी. 10,000 रुपये कमी भेटणार या गाडीत, 10,000 रुपयाचा ऑफर येणार या गाडीत. 16ची गाडी आहे, 2016 मॉडेल. त्यानंतर ही 2016ची ज्युपिटर गाडी आहे, इथं सांगायचे 52,000 रुपये ऑफर आहे. ही गाडी तुम्हाला मात्र 43,000 रुपये भेटणार आहे, फक्त 43,000 रुपयात भेटणार आहे. त्यानंतर 2021 मॉडेल ज्युपिटर ZX model आहे, ज्युपिटर 2021चा मॉडेल, फर्स्ट पार्टी गाडी आहे, 70,000 रुपये ऑफर आहे गाडीची. तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये 64,000मध्ये गाडी येणार आहे. त्यानंतर 2021ची ॲक्टिवा 6G आहे, 2021चं मॉडेल, 3 वर्षाची गाडी आहे, 74,000 रुपये ऑफर आहे गाडीची, तुम्हाला 66,000 रुपयामध्ये गाडी भेटणार आहे. 2020ची ॲक्टिवा 5G आहे, 5G model कार्बोरेटरवाली BS4 गाडी. ही गाडी तुम्हाला मात्र 68,000 रुपये ऑफर आहे, 62,000मध्ये गाडी येणार आहे. त्यानंतर ही 43,000मध्ये तुम्हाला गाडी फिक्स बसणार आहे ही गाडी. त्यानंतर ही स्टर्नर गाडी 2016ची गाडी, ही गाडी ऑफरमध्ये आलेली आपल्याकडे. या गाडीचा प्राइस आहे 40,000 रुपये सांगायचे, मात्र 32,000मध्ये आपल्याला 16ची गाडी द्यायची. 2016चा मॉडेल 32,000मध्ये देऊन टाकायचं आपल्याला, या आणि घेऊन जा. त्यानंतर 2016चा एव्हेंजर मॉडेल आहे, एव्हेंजर गाडी 2016ची, सांगायचे 58,000 रुपये ऑफर आहे, 50,000 राऊंड फिगर द्या आणि गाडी घेऊन जा. 16चा मॉडेल, फर्स्ट ओनर.
डायरेक्ट कस्टमरच करू आपण.
हा, स्टॉप करतो म्हणजे.
क्या नाम है तुम्हारा?
अभिषेक कनोजे.
हो,
देखो अभिषेक भैया ने अपने से गाड़ी ली है, अभी गाड़ी ली है जुपिटर क्लासिक 2018 का मॉडल है, गाड़ी फर्स्ट ओनर गाड़ी है, गोल्डन कलर में गाड़ी है, डिस्क ब्रेक वाली गाड़ी है, फर्स्ट ओनर गाड़ी है। भैया को, अभिषेक भैया को हमने गाड़ी के जो तो 65,000 रुपये बताए थे, ऑफर बताए थे उनको, लेकिन आने के बाद में उन्होंने बोले बजट हमारा आगे पीछे है, तो हमने डिस्काउंट करके उनको कितने में गाड़ी दी है, सिर्फ 48,000 में, सिर्फ 48,000 रुपये में गाड़ी दी है अपन ने उनको.
कस्टमर आपल्यासोबत आहे, आपण त्यांना विचारू. तुम्ही ह्या बाजारामध्ये कसे आलात?
मी एकदा रील बघितली होती, त्याच्यावर आलतो आणि त्यानंतर गाडीची ज्या सांगितलं आहे, गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे.
रील बघितले
मी चालून बी बघितली वगैरे आणि त्यांचे रेट जे सांगायचे होते बरोबर सांगितले त्यांनी. रेट कमी करायचे त्यांनी बरोबर रेट कमी केले.
तुम्ही याच्या अगोदर कुठं गाड्या बघितल्या होत्या का अशा, म्हणजे तुम्हाला घ्यायची होती तर?
नाही, अजून मी कुठंच नाही गेलो, फक्त रील एकदा डायरेक्ट आलो इकडं.
नाही का? डायरेक्ट बाजारात आले, इथे आले.
हो हो, गाडी एकदम कंडिशनमध्ये आवडली आहे.
तुम्हाला आवडली गाडी? आणि गाडी घेण्यासाठी कुठून आले तुम्ही?
आम्ही इकडचेच, औरंगाबादचेच आहे, संभाजीनगरचे समजा.
अच्छा अच्छा, हर्सुलवरनं आलेत का?
हो हो, हर्सुलवरून.
बरोबर, चालेल. आपण पण सरांना पण रिक्वेस्ट केली, जर कधी आपले व्हिडिओ बघून जर कधी कोणी या ठिकाणी येत असेल ना, त्यांना ते 100% चांगल्या प्रकारचं डिस्काउंट देणार आहे असं सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
बिलकुल देणार.
जर कधी तुम्हाला गाडी घ्यायची असली तर खरंच चांगल्या गाड्या असतात आणि बाकी तुमची मर्जी, जर कधी तुम्हाला आवडली गाडी तर तुम्ही घेऊ शकता. तर चला अजून आपण
हे रील बघून आलेले आपल्याकडे, रील बघून आले, गाडीचा ऑफर 65,000 रुपये होतं, पण रील बघून आले म्हणून त्यांना 48,000 मध्ये आपण गाडी देऊन टाकली, 48,000 मध्ये फक्त.
मित्रांनो, आपण ज्या बाजारात आलोय ना त्या बाजाराचा ॲड्रेस तुम्हाला सांगतो.
एक ही चाबी बताइए तो मैं दे दूंगा तुमको फोन करके, कोई दिक्कत नहीं है.
इकडनं जर कधी तुम्ही आले तर सिडको बस स्टँडवरून चिकलठाणा येण्यासाठी जो रस्ता आहे आणि बाजूलाच इथं विमानतळ आहे.
सौदा 48.
विमानतळ आल्यावरती इथं शिवनेरी लॉन्स आणि मातोश्री लॉन्स आहे आणि याच ठिकाणी दर रविवारी हा रविवार बाजार भरतो.
काय का?
दर रविवारी या ठिकाणी गाड्यांचा टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांचा बाजार भरतो.
हाँ बनी हुई थी वो
आणि तुम्हाला जर कधी चांगली बजेटमध्ये, स्वस्तामध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी घ्यायची असेल तर सकाळी लवकर यायचं आणि आपल्यासोबत कोणीतरी गाडीची त्याला पारख असेल असा व्यक्ती आणायचा आणि मग या ठिकाणी गाडी घ्यायची.
भाई यार, चमक बहुत निकल रही है मेरे को यार कल से यार, साला दोपहर में वैसे हुआ यार,
परत म्हणू नका तुमचा व्हिडिओ बघितला आणि आमची फसवणूक झाली.
कुछ भी नहीं यार, चमक निकली बस मेरे को अंदर से.
शेवटी तुमचा निर्णय, तुम्हाला गाडी घ्यायची असेल नक्की या ठिकाणी या.
पानी पिया ना मैंने.
भरपूर साऱ्या गाड्या आलेल्या असतात आणि जी आवडली ती घ्या. चला तुम्हाला आता मी बाजार दाखवतो.
हाँ चलते क्या आसिफ भाई, चलते क्या? खाली है? Okay okay. अरे कुछ भी नहीं, गाड़ी को बोलो स्विच चालू करो, चलाओ. पीछे डिक्की के अंदर चाबी लगेगी, राइट में घुमाएंगे तो पेट्रोल टैंक खुलेगा. हाँ, बस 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 बस, ओके फिर ओके. ये बताना है. अरे संभाल के रखना भैया, पेट्रोल के पंप पे चले जाओ, उसमें आधा लीटर से ऊपर होगा पेट्रोल, लेकिन हम कम लाते हैं, चले जाओ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, त्यांना खरंच गरज आहे अशा मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.